आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत देवांच्या मूर्ती अगदी सोप्या पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने कशा स्वच्छ करायच्या. बरेच जण देवांच्या मूर्ती स्वच्छ करण्यासाठी ब्रशचा देखील वापर करतात, पण तसा ब्रशचा वापर करणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे आपण देवांच्या मूर्ती स्वच्छ करत असताना आपण हातानेच त्या स्वच्छ कराव्यात. आणि बघा, बऱ्याच वेळेला आपण पितांबरी किंवा दुसऱ्या अनेक पावडर्स वापरत असतो किंवा केमिकल्स मिळतात बाजारामध्ये, ते देखील वापरले जातात देवांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी. पण त्यांचा वापर न करता आपण घरगुती साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने या देवांच्या मूर्ती अगदी छान स्वच्छ करू शकतो. तर तीच पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपण देवघरामध्ये ज्या मूर्त्या असतात त्यावरती अभिषेक करत असतो, दुधाचा अभिषेक, पाण्याचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक. त्यामुळे मूर्त्या ज्या आहेत तर त्या तेलकट देखील होतात. तर तो तेलकटपणा घालवण्यासाठी देखील आपण याच्यामध्ये एक ट्रिक सांगितलेली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी दिलेली जी घंटीची आयकॉन आहे ती पण प्रेस करा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. देव स्वच्छ करण्यासाठी आधी आपण एखाद्या वाटीमध्ये 3 चमचे बेसन पीठ घेणार आहोत. हे बेसन पीठ थोडंसं रवाळ असेल तर खूप चांगलं, अगदी बारीक असेल तरीही चालेल. तर 3-4 चमचे आपल्याला असं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा खायचा सोडा इथे वापरायचा आहे आणि यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दही घेणार आहोत. हे दही जर जास्त आंबट असेल तर देव जे आहेत ते आणखीन स्वच्छ निघतात, त्यामुळे शक्यतो आंबट दह्याचा वापर इथे करू शकता, नाहीतर साधं दही देखील वापरू शकता. आता यामध्ये आपण लिंबाचा रस पिळून घेऊयात. साधारणपणे पूर्ण एका लिंबाचा रस आपल्याला घ्यायचा आहे आणि थोडासा रस या असा फोडीमध्ये ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि याची पेस्ट तयार करून घेऊया. जेवढ्या तुमच्या देवाच्या मूर्त्या असतील त्या प्रमाणात तुम्ही हे सर्व साहित्य घेऊ शकता. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात आपण.
आता बघा, अशा पद्धतीने हे घरगुती देवांसाठीचं उटणं तयार झालेलं आहे। तुम्ही याच्यामध्ये थोडीशी हळद देखील मिक्स करू शकता। आता आपण देव स्वच्छ करायला घेऊयात। तर या ठिकाणी या अर्ध्या फोडीमध्ये आपण थोडासा रस ठेवलेला, तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक मूर्ती घेऊन स्वच्छ करायची आहे या लिंबाच्या फोडीने। अगदी घरगुती साहित्यामध्ये सोप्या पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला देवांच्या मूर्ती स्वच्छ करता येतात। या लिंबाच्या फोडीने व्यवस्थित मूर्ती जी आहे ते आपल्याला अशी स्वच्छ करून घ्यायची आहे। आता बघा, देवांची स्वच्छता ही कोणत्या दिवशी केली पाहिजे, तर ज्यावेळेस अमावस्या असते तर अमावस्येच्या दिवशी अवश्य तुम्ही देवघराची स्वच्छता करा किंवा देवघरातल्या ज्या मूर्त्या असतात त्यांची देखील स्वच्छता ही आवर्जून केली पाहिजे। त्याचबरोबर तुम्ही शनिवारच्या दिवशी देखील अशी स्वच्छता करू शकता, पण शक्यतो गुरुवारच्या दिवशी अशा प्रकारे देवघराची स्वच्छता किंवा मग मूर्त्यांची अशी स्वच्छता करू नये, तर अमावस्येला तुम्ही अवश्य अशा प्रकारे स्वच्छताही करू शकता। तर बघा, आता आपल्याला अशा पद्धतीने जे उटणं आपण लावून घेतलेलं मूर्त्यांना तर ते असं स्वच्छ करून घ्यायचं आहे। स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला अशा पद्धतीने सर्व मूर्त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत। आता बघा, अशा पद्धतीने स्वच्छ करत असताना तुम्ही एक एक मूर्ती घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने वरून कोमट पाणी आपल्याला सोडायचं आहे। अगदी कडक पाणी घ्यायचं नाही, तर कोमट पाणी घ्या आणि अशा पाण्याने आपल्याला या मूर्त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत। आता सगळ्या मूर्त्या उटण्याने स्वच्छ करून झाल्यानंतर इथे या ठिकाणी मी तांदळाची पिठी घेतलेली आहे। तांदळाच्या पिठीमुळे मूर्त्यांना जो तेलकटपणा किंवा असा चिकटपणा असतो तो देखील निघून जातो, कारण तांदळाची पिठी ही खरबरीत असते। इथे तुम्ही साखरेची पिठी पण वापरू शकता, म्हणजे जी पिठी साखर आहे ती वापरू शकता, किंवा मग इथे या ठिकाणी तुम्ही तांदळाची पिठी वापरू शकता। जे घरातले तांदूळ आहेत ते मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून घ्या आणि अशा पिठीने आपल्याला या मूर्त्या ज्या आहेत त्या स्वच्छ अशा घासून घ्यायच्या आहेत। म्हणजे जो तेलकटपणा किंवा चिकटपणा असतो मूर्त्यांना तो निघून जातो।
आणि मूर्त्या अजून जास्त स्वच्छ होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक मूर्ती हातामध्ये घ्यायची आहे आणि वरून कोमट पाणी सोडायचं आहे किंवा जे पाणी तुम्ही स्वच्छ पाणी वापरणार आहात ते पाणी आपल्याला असं सोडायचं आहे. लक्षात घ्या, एका ताटामध्ये सर्व मूर्त्या ठेवून बरेच जण वरून पाणी टाकतात आणि मूर्त्यांची स्वच्छता करतात, पण ते अत्यंत चुकीची पद्धत आहे. कारण एका मूर्तीच्या अंगावरचं पाणी जे आहे ते दुसऱ्या मूर्तीच्या अंगावर उडत असतं आणि अशा प्रकारे जर आपण मूर्त्या स्वच्छ केल्या तर दोष लागू शकतो किंवा अनेक प्रकारचे दोष घरामध्ये निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला एका ताम्हणात किंवा ताटात सर्व मूर्त्या ठेवून वरून पाणी सोडायचं नाही, तर हातामध्ये एक एक मूर्ती घेऊन एका एका मूर्तीवरती आपल्याला असं पाणी जे आहे ते टाकायचं आहे आणि मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचबरोबर असे तांब्याचे कलश जे असतात किंवा तांब्या भांडं जर तांब्याचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ती तांब्याची भांडी देखील स्वच्छ करून घेऊ शकता. अगदी छान स्वच्छ होतात त्याने. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या देवांच्या मूर्त्या त्याचबरोबर कलश देखील असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. अगदी छान असे या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या स्वच्छ झालेल्या आहेत आणि अगदी शास्त्रशुद्ध पद्धत वापरून आपण इथे या मूर्त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. तर अवश्य तुम्ही देखील अशी पद्धत वापरून देवघरातील मूर्त्या अवश्य स्वच्छ करत चला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही मूर्त्या स्वच्छ करायची पद्धत कळेल आणि सर्वजण ही पद्धत वापरू शकतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.